हाय, नमस्कार मंडळी, तर कशा आहात सगळे? तर चला बघा, खूपच जास्त धुणे आहे आज माझ्याकडे 2 दिवसाचं. काल खूप आजारी होते आणि आज हे धुणं काढले धुवायला. कम्प्लिटली चार ड्रेस आहेत दाजींचं. आणि दुसरं म्हणजे आता बाहेर इतकं ऊन आहे, तुम्हाला एक जबरदस्त ऊन पडले. हो, मला तर काय सुचना नाही, आपण बळच धुवायचं आहे आता हे कपडे. एवढी सगळे कपडे धुवायची, एवढं सगळं इथं आता बाथरूममध्ये आणले कपडे धुवायला. खरं तर मी बाहेरच धुते, वसुधा झोपली आहे. आणि आता म्हटलं एवढे कपडे धुवून घ्यावी. कसलं कडक ऊन पडले आणि स्लॅब असा कडक तापला आहे की गॅसवरती तवा ठेवला आहे. असं मला वाटतं ह्या गॅसवरती ह्याच्यावरती चपाती किंवा भाकरी टाकली तर सहजासहजी चपाती आणि भाकरी शिजून निघेन. पाणी बॉईल व्हायला ठेवलं तर पाणी पण उकळून निघेन. <laughs> असलंच झाले. आणि आता ह्या बाथरूममध्ये मी कपडे धुवून तब्येत बिघडली आहे खूप सारी माझी. आता काय करू मग, आता काय सांगावं कोणाला, म्हणून आता कपडे धुवायची. वसुधाला बळ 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 झोपवली आहे. आता बघा आणखी नेक्स्ट एपिसोड, नेक्स्ट व्हिडिओमध्ये.